मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सायंकाळी पाच वाजेपर्यंत सत्तावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. मागच्या वेळी मिरज मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये पंचावन्न टक्के मतदान झालं होतं. तो आकडा आता क्रॉस झालेला आहे. यावेळी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सत्तावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. पुरुषांचा विचार केला तर अठ्ठावन्न पॉईंट सत्तावन्न टक्के, महिलांनी छप्पन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आणि अन्य सदतीस पॉईंट पन्नास टक्के. म्हणजे एकंदरीतच एकूण सायंकाळी पाच वाजेपर्यंत सत्तावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के मतदान झालेलं आहे. मागच्या वेळीपेक्षा पाच वाजेपर्यंत जास्त मतदान झालेलं आहे. आणखीन पुढच्या काळामध्ये आणखीन जास्त मतदान होणार आहे.